उद्योगपती आहेत आपले शिरे साहेब यांच्यासारखे जे उद्योगपती आहेत, यांनी सुद्धा समाजाला त्या ठिकाणी मदत करता यावी, त्या दृष्टीने सुद्धा अशाच उद्योगपतीकडून समाजाला योग्य लाभ मिळावा, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं, हा सुद्धा त्यातून एक भाग असतो. एक एकोपा निर्माण व्हावा, जवळीक निर्माण व्हावी आणि विविध समस्यांना त्या ठिकाणी आपल्याला सोडवता येईल, त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करतो. बंधूंनो, उच्च शिक्षित झाला पाहिजे, संघटित झाला पाहिजे, हा समाज सुदृढ झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे आणि त्यातील आंतरजातीय विवाह सुद्धा झालेला पाहिजे, आंतरधर्मीय झाला पाहिजे. इव्हन आंतरजातीय विवाह नको तर आंतरदेशीय सुद्धा झाला पाहिजे. अशा प्रकारचं स्वप्न आपण या ठिकाणी बाळगूया. या समाजाला एवढं सुदृढ करूया, समाजाची एक आयडेंटिटी एक आगळी वेगळी झाली पाहिजे. म्हणून आपण सर्व लोकांनी पेटून उठलं पाहिजे. आपल्याजवळ वेळ फार कमी आहे, कारण संविधानाने जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत ते आपले संपतील किंवा कमी होतील आणि मनुवादी व्यवस्थेने त्याचा चंग बांधलेला आहे. म्हणून आपण जे काही अधिकार आपल्याला मिळालेले आहेत, त्या अधिकाराचा उपयोग हा समाजासाठी कसा योग्य करता येईल, संस्कार करता येतील आणि त्यांना योग्य कसं बनवता येतील, हा सुद्धा आपण विचार करायला हवा. कुटुंब व्यवस्था ही, भारतीय कुटुंब व्यवस्था ही लग्नामध्ये, लग्न संस्कारामध्ये फार महत्वाची आहे. त्यामध्ये त्यांचे नाते जुळले पाहिजे, त्यांचा संसार व्यवस्थित झाला पाहिजे. परंतु आजकाल मुलं मुली हे जेव्हा लग्न होते तेव्हा मात्र आपल्या आई वडिलांना दूर करतात आणि त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवतात आणि जेव्हा संसार करायला लागतात तेव्हा आई वडील त्यांना नकोसे होतात. त्यामुळे आपल्या पालकांची सुद्धा ही जबाबदारी आहे की त्या मुला मुलींना योग्य संस्कार दिले पाहिजे. आपण त्यांना लहानाचं मोठं करतो. जेव्हा ती मुलगी आपली सासरला जाते तर ती मुलगी सुद्धा दुसऱ्यांनी 18 वर्ष किंवा 20 वर्ष एक सांभाळलेली असते. ती मुलगी आपल्या मुली समानच तिला ट्रीटमेंट दिली पाहिजे.